नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मुलांना कमी गोड आणि कमी तेलकट असं पदार्थ खायचा होता, तर मी ही गोड पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर कमी गोड आहेत. दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हळद टाकलेली आहे चिमूटभर, दोन तीन चमचे तूप टाकले, एक वाटीभर साखर घेतलेली आहे, ती एकदम बारीक करून घ्यायची. तर या पिठामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर आता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. तर मी दोन चार चमचे दूध टाकलेलं आहे, तर दूध मिक्स करून घ्यायचे. दुधामुळे एकदम छान मौसूद आणि खुसखुशीत अशा पुऱ्या तयार होतात. तर आता इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. इथं आता पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. थोडंसं तेल लावून एक तास झाकून ठेवायचे. तेल लावायचे आणि झाकून ठेवायचे. एक ते दोन तास झाकून ठेवलं तरी चालते किंवा अर्धा तास झाकून याच्या पुऱ्या बनवल्या तरी चालते. तर मी आता एक तास झाकून ठेवणार आहे. तर आता इथे एक तासानंतर बघू शकता एकदम छान असं पीठ भिजलेलं आहे. तर मी आणखीन एकदा असं मळून घेणार आहे. तर हे सर्व एकजीव करून घ्यायचे. तर मी आता लाट्या बनवून घेणार आहे छोट्या छोट्या. थोडंसं दोन्ही बाजूला पीठ लावून लाटून घ्यायचे. तर मोठी चपाती लाटून पण लाट्या एकदम छान आणि लवकर होतात. जी पद्धत आवडेल ती पद्धत करायची आहे इथं. तर मी अशा पद्धतीने लाट्या बनवून घेणार आहे. तर मी इथं पापडाचं बेलणं वापरले, झटपट अशा पुऱ्या तयार होतात. तर जास्त फुगू नये म्हणून यासाठी मी काटा चमच्याने वेच पाडलेला आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे मी. तर इथं सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली, तळण्यासाठी तेल ओतायचे आणि गरम झाल्यावर तळून घ्यायच्यात. एक एक सोडून तळून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर गॅस मध्यम करायचा आहे आणि तळून घ्यायचे आणि एकदम कुरकुरीत अशा पावसाळ्यात खाण्यासाठी पुऱ्या अशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. तर बघू शकता सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एका डब्यामध्ये भरून ठेवायच्यात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.